maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान ग्रामपंचायत कार्यालय शिरूर ताजबंद येथे दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता आयोजन करण्यात आले आहे. या मुख्यमंत्री पंचायतराज अभियानाचे मुख्य सात घटक: एक, सुशासनयुक्त पंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन तयार करणं. दोन, सक्षम ग्रामपंचायत, स्वनिधी, सी एस आर व लोकवर्गणीतून पंचायत संस्थान आर्थिकदृष्ट्या सक्षम करणं. तीन, जलसमृद्धी, स्वच्छ व हरितगाव निर्माण करणे. चार, मनरेगा व इतर योजनेचे अभिसरण करणे. पाच, गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण करणं. सहा, उपजीविका विकास सामाजिक. सात, लोकसभा व श्रमदान माध्यमातून लोक चळवळ निर्माण करणं आदी विषयी माहिती देण्यात येणार असून या अभियान कार्यक्रमात सहकार मंत्री माननीय नामदार बाबासाहेब पाटील मार्गदर्शन करणार आहेत, असं गटविकास अधिकारी पंकज शेळके व विस्तार अधिकारी रमाकांत पट्टेवाड पंचायत समिती यांनी सांगितलं.
दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या कार्यक्रमाचा शुभारंभ माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व ग्रामपंचायतीमध्ये आपण ग्रामसभेचं आयोजन केलं आहे. या ग्रामसभेमध्ये गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच जे माजी सैनिक आहेत, जे डॉक्टर असतील, वेगवेगळ्या वि विकास सोसायटीचे पदाधिकारी असतील, यांनी या ग्रामसभेमध्ये आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवायचा आहे. या अभियानाच्या अनुषंगाने मी एवढं सांगू इच्छितो की लोकसहभागातून ग्रामविकासाला जी नवी दिशा द्यायची आहे, त्या दिशा देण्यासाठी समृद्ध पंचायत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपण सुरू केलेलं आहे. ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास घडवण्याकरिता आत्मनिर्भर तसेच सक्षम ग्रामपंचायती क घडवण्याकरिता प्रा ग्रामपंचायतीच्या का कामामध्ये पारदर्शकता, सुशासन व लोकसहभाग वाढवण्याकरिता मी सर्व नागरिकांना या अभियानाच्या अनुषंगानं विनंती करतो की आपण उत्स्फूर्तपणे या अभियानामध्ये सहभाग नोंदवावा व या अभियान यशस्वी करावे, एवढीच मी या उद्याच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विनंती करतो.